जवारी वो वाली है क्या, हिरवी वाली?
वो लास्ट में एकदम.
वो उधर में नदी के तरफ.
हाँ, वो लास्ट में इतना इतना जवारी देखो, टोंगरा टोंगरा.
हाँ हाँ.
वो वाला.
हाँ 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 हाँ, ऐसा है.
तो तो मला.
जमला जमला जमला. हेच ये इतना इम्पॉर्टंट आहे, बाकी सब आता मेरे को.
हम्म.
हे एवढंच नाही येत.
हां.
हे जे आहे ना इथलं इथं गुपगाप तेच नाही.
हम्म.
तेव्हा तिकडे टाकलं, सगळंच टाकलं. पहिलं येऊ वावरात, असं नाही वावरात येऊ, पण तेवढं नाही.
तेवढं गवसत
आता नोकरीवाला माणूस म्हणल्यावर सुट्ट्या कुठं भेटते?
नाही.
आता माणसं नाही ते.
माणसं माणसी रोजदार वाऱ्या, मा बाप, मा भाऊ, मा काका. हे जोडी बी आत.
हा काकाच आहे ना?
हो काका, हे जोडी आताच घेतली, चार आठ दिवस झाले.
हम्म.
जुने बैल ऐकले, लाखान पांढरा होता तो.
हरणे बैल आहे ना.
हो, हरण्या आहे ते माळी, माळी नाही, माळी, माळी समाज, माडीन बैल होऊन ते.
ते पाय डुकरं ते.
असं ते लाईन. ओ अरे डुकर देखो,
ते कोसलीच गेली.
पन्नास एक डुकर आहे का? हो, पन्नास ना पण वीस एक तरी, दहा दहा बारा.
हा,
एक एक खंडी आहे.
पंधरा सोळा पंधरा सोळा.
पंधरा का पंधरा सोळा.
अकोट होईन का?
नाही, लंबा करा, लंबा करा, मोठे बैल आहे, पाय पायाला नाही लागला पाहिजे. मग मी करून टाकीन लगेच. ता आकूड लंबा करीन मी, थोडासा लंबा करा का.
आता व्हिडिओ बनवून टाका याचा.
हो, म्हणजे आता मला ते हे फक्त एवढंच एवढं आलं का नाही, समोरच सगळंच येते मला.
याला इथं टाकून द्यायचा आणि हा कडी इकडे टाकायचा पहिला.
हो, पहिलं. हो
मग ये हवाले दुरी राहते आणि हा दोरीच्या कडी इकडे टाकायची.
हो. न मला कोणी शिकवलं नाही आजपर्यंत वखर जुताले, त्याच्यानं <laughs> नवीन माणूस हा.
हम्म.
असं आहे ना
हम्म.
ते. शिकता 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 आता हे पूर्ण वर्ष माझ्याकडेच आता शेती नाही का, तो येणार नाही आता शेतीवर.
हम्म.
तो त्याला त्याला नोकरी लागली सरकारी एक लाखाची, एक लाख रुपये महिना तिथं सासऱ्या गावाला नाही का,
हम्म. हम्म. हां.
कोणत्या गावात?
चिमणादरी. जमला जमला, ओके.